Mobile mobile mobile.
हाय साई दादा, नमस्कार. आज आवाज येत नाही हो का? आत्ता येते का? नमस्कार. झालं का जेवण साई दादा? जेवण झालं का? हो, झालं झालं, जेवण झालं. तुमचं झालं का? कशी करते बोट बघ. अय्यो. हो, झालं का? बरं बरं. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा please. Like done, like done, like done. Comment करा, कमेंट करा. झोपेन झोपेल आले. ताई हसा ना. <laughs> हसते की मग हसते नाही तर काय करते साई दादा, सांगा बरं. जेवण झालं का तुमचं? काय चाललंय मग? कुठे फिरताय? आज स्पेशल काय आहे मेनू? स्पेशल मेनू काय होतं साई दादा? हे बघा साई दादा.
व्हिडिओ
मटण आहे, मटण. मटण का एकटं एकटं खायला लागलात का? बरं बरं, सांगितलं नाही. जेवण झालं फक्त सांगितलं, मटण होतं सांगितलं नाही. हो माझा. हो, पाठवते पाठवते, देते देते. तर साई दादा, मराठीमध्ये कमेंट करा. आता मटण आहे हे कसं मराठीमध्ये आलं, तसंच बाकीचं लँग्वेज मराठीमध्ये करा. साई दादा, बाकीचे लँग्वेज पण मराठीमध्ये बरं का. मी उद्या का उद्या तो व्हिडिओ बनवणार आहे बरं का. मराठ मोल गाणं माझं लाख मोलाचं सोनं आहे की नाही साई दादा? तर मराठीत करा, कमेंट करा. काय करता ताई? काय नाही दादा, बोला. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हवर. आता का गप्प राहिला साई दादा? आता बोलत नाही, कमेंट करत नाही. जेवण झालं का ताई? पण जय हरी ताई, जय हरी, जय हरी. नमस्कार मयुरी ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. आरती ताई नमस्कार नमस्कार. झालं का आरती ताई जेवण? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आरती ताई, आरती ताई या. माझा प्यार माझा या. जेवण झालं का ताई? हो झालं, जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं झालं का? नाही का अजून? बरं बरं. जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय. वा <laughs> वाव. साई दादा गायब झाले बाबा. हाय, हॅलो, नमस्कार. काय भाजी खाल्ली ताई? भाजी होती गवारची. जय शिवराय ताई, जय शिवराय, जय शिवराय. गवारची भाजी केलेली, गवार. साई दादा मटण द्यायला होईन पळून पळून गेलात का तुम्ही? नमस्कार. सबस्क्राईब केलं आहे ताई. ओके दादा, व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला ॲड करते. मयुरी ताई लाईव्हला आलात ना तुम्ही, नाव सांगत जा तुमचा, नवीन विसरून जाते. ओके ओके ओके, बरं.
मग तुमच्याकडे आज काय आहे स्पेशल मेनू आरतीताई? स्पेशल मेनू काय आहे? सगळ्या माझ्या भावानी, सगळ्या माझ्या बहिणींनी कमेंट करा. ताई मला इंग्लिश कमी समजते. हो का? बरं बरं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. काय ताई बरं का. कुठून बोलता ताई तुम्ही आणि दाजी कुठे गेले? तर दाजी अजून नाही आले, दाजी येतील दादा आत्ताच. मराठीमध्ये नाव असलं तर मी समजते. माझं मराठीमध्येच नाव आहे बरं का. काय नाव आहे माहिती आहे का आरतीताई? कोकणची कन्या मयुरी, शिवकन्या भीमकन्या असं माझं टायटल आहे बरं का. अं, काय झालं ताईला? नमस्कार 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 दादा नमस्कार. बरं का साई दादा, मराठीत येत नाही ना ताई? हो का साई दादा? आज काही स्पेशल नाही ताई. हो का? दत्तू दादा हॅलो, नमस्कार दत्तू दादा. लाईक करा लाईव्हला. ओके, सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हला लाईक करा. भारत माता की जय. ओके सावंत, सावंत दादा, भारत माता की जय. कुठून आहे सावंत तुम्ही? राजू हॅलो नमस्कार. तर आरतीताई कमेंट करा. हाय, काय जेवण, काय जेवण, काय म्हणताय सोमनाथ? सगळे बरे आहेत का ताई? हो दादा सगळे बरे आहे. जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय भीम. ओके. हो का, कॅनडातून. ओके. हाय मयुरी ताई, हाय सिद्धार्थ दादा. आमचे दाजी येण्या अगोदर जेवण केले तुम्ही ताई? दाजी जेवण करून गेले बाहेर, येतील आता परत. ताई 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 तुम्ही कशा आहात? नमस्कार. मस्त दादा. आरतीताई नमस्कार. सिद्धार्थ दादा बोलत आहेत. आरतीताई नमस्कार. सिद्धार्थ दादा नमस्कार. मी मुंबईहून बोलतोय. ओके ओके, मुंबईवरून बोलतोय का आकाश? आणि कोण आहे?
हाय, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. कमेंट करा. मयुरी दी आहात का? काय बोलताय दादा तुम्ही? लाईक केला आहे, thank you Siddharth दादा, thank you. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा बरं का. सावंत, तुमच्या मुलाचं खूप मुलांना खूप शिकवा आणि मोठं बनवा. भारत भारताचं महाराष्ट्र नाव मोठं करा. हो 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 दादा सावंत, आम्ही पण तेच आहोत बरं का. सरनेम आमचा पण तेच आहे. आरतीताई, आत्ताच झाले जेवण, तुमचे झाले का जेवण? कुठून तुम्ही बोल? मी आहे रत्नागिरीवरून. राम राम ताई, राम राम पाटील दादा, राम राम. नाही ना साहिल दादा, तुम्ही प्रयत्न करा. ताई तुम्ही परेशान आहेत? नाही नाही, मी कशाला परेशान होऊ. ओम साईराम. आरतीताई तुम्हाला बोलत आहेत बघा, कमेंट करा आरतीताई. आरतीताई, अजून तुमचा लाईव्ह खूप छान झाला. आज तुमचा लाईव्ह खूप छान झाला. जय शिवराय ताई, जय शिवराय. अय्यो मारुती दादा, मारुती दादा हाय, नमस्कार. मयुरी बाय, मजेत आहे ना? हो मजेत आहे. जय श्रीराम ताई, जय श्रीराम. आरती ताई गेलात का तुम्ही? तुम्हाला बोलत आहे सिद्धार्थ दादा. हो का दादा? सिद्धार्थ दादा आले होते म्हणून खूप छान गेला. सगळ्यांनी आपले सगळे शिव शिवसैनिक आणि भीमसैनिक आहात, तर सगळ्यांनी साथ द्या. कसे आहात ताई? मस्त मारुती दादा, मस्त आहे. लव दादा, काय चाललंय ताई? जेवण झालं का? हो लव दादा, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा बरं का. आणि सगळे आपले शिव शिवसैनिक आणि भीमसैनिक आहेत बरं का. तर सगळ्यांनी साथ द्या, सगळ्यांनी सपोर्ट करा एकमेकांना. अरे बाळा, मी तुला काकू दिसते का रे? काकू जेवण झालं का बोलते. आरती ताई, आत्ता किती वाजता येणार आहात तुम्ही लाईव्हला? होय झालं ताई. हो का? मराठीमध्ये कमेंट टाका सगळ्यांनी. अजय दादा जेवण झालं का? हो अजय दादा, जेवण झालं आहे.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. सगळेजण आहे पण लाईव्हला लाईक करत नाही आहे तुम्ही, तर प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांनी सपोर्ट करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सपोर्ट करा बरं का. मला पण करायचं आहे, ते कसं काय करतात ओ? सिद्धार्थ दादा, मी उद्या साडे अकरा वाजता लाईव्ह घेणार, आता नाही घेत. काय चाललंय ताई? काय नाही लव दादा, बोला ना. बरं, वातावरण कसे आहे ताई? छान आहे दादा. लाईट गेली की हो आमच्याकडे ताई. हो का? <laughs> गप बसाव दादा तुम्ही. लाईट गेली काय? माझ्यासारखी शापाने लाईट जाते का सारखी सारखी? तुम्ही लाईक डन नाही केलंय बरं का. खरोखर लाईट डन, लाईक डन करा. माझ्या शापाने कशी काय लाईट जाईल बरं? <laughs> सिद्धार्थ दादा, ओके ताई. भावानो बहिणीनी बहिणींना सपोर्ट करा. <laughs> काय तुम्ही पण आले आले मला म्हणतो लाईट गेली, लाईट गेली. एकच बाबा तो त्या माझा शब्द तोच लक्षात ठेवले. हाय नमस्कार मयुरीताई, जेवण झाले का? हो सिद्धार्थ दादा, जेवण झाले. तुमचं झालं का सिद्धार्थ दादा जेवण सांगा. हां, राजदादा आलात का? राजदादा like done. Thank you राजदादा, लाईक डन केल्याबरोबर. कुठे राहता? रत्नागिरीमध्ये अजय दादा. अं, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं आहे. इंडियन डॉन आरतीताई जय भीम बोलत आहेत. इंडियन डॉन, माझी भाची काय करायला लागली आहे ताई? आहे भाची, भाची पण आहे आणि भाचा पण आला आहे आता. मी केले नाही मयुरी. हो का मयुरी ताई? चला बाय. ओके आरती ताई, बाय बाय. अं, लगेच केलं ताई लाईक. ओके. <laughs> स्वयंपाक चालू आहे ताई. ओके इंडियन डॉन तुम्हाला ताई बोलत आहेत. इंडियन डॉन तुम्हाला नमस्कार करत आहेत बरं का. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट आरती ताई. तर जाऊ नका सीतार्थ दादा, थांबा. आता आरतीताई गेले, आपले दुसरे दादा पण आले. गजानन दादा आले आहेत. गजानन दादा, गजानन दादा कमेंट करा. गजानन दादा कमेंट करा. शुभरात्री सिद्धार्थ दादा. हे कोण आले? मी काय म्हणतो, तुम्ही जी लोक लाईव्ह ठीक करत नाही त्यांच्या म्हणजे नजर अंदाज करत जा त्यांना, त्यांना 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 लाईव्ह कमेंट उत्तर देऊ नका. ओके ओके ओम दादा. बरं, भीमकन्या आरतीताई नमस्कार. इंडियन दादा नमस्कार.
हिंदी में वीडियो बनाओ, आपको सब सपोर्ट करेंगे ताई. हिंदी में भी वीडियो बनाया है भैया, हिंदी में भी डाला है. कम हिंदी में बहुत है मेरे वीडियो, देखो आप मेरे चैनल पे जाके. दुपारी लाईव्हमध्ये का नाही थांबलात? मयुरीताई, आत्ताच झाले जेवण. हो का सिद्धार्थ दादा? बरं, काय खाल्लं सिद्धार्थ दादा आज तुम्ही? स्पेशल भाजी काय होती? मला तुमच्याशी बोलायचं होतं दादा. हाय, मराठी भाषा पण येत नाही वाटतं. अं, कुठून? इंडियन दादा बोला. मी अशा लोकांचं दुर्लक्ष करत असते दादा, बरं का. गजानन दादा आणि ओम दादा, बरं का. अशा फालतू लोकांकडे लक्ष देत नाही. आरती ताई, उद्या भेटू आपण. जय भीम ताई, जय भीम. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं आहे. उदय दादा, जेवण झालं आहे. ताई जेवण झालं का? हो आपलं हो झालं. गजानन दादा जेवण झालं आहे. इंडियन दादा उद्या नक्की या. पाच लाईक. Thank you Indian दादा, thank you thank you thank you so much. Indian दादा तुमचं जेवण झालं का आणि काय जेवण केलं आणि काय स्पेशल मेनू होता तो पण सांगा इंडियन दादा. रॉयल दादा हाय ताई, भीमकन्या शिवकन्या झालं का जेवण? हो झालं रॉयल दादा. रॉयल दादा तुमचं झालं का जेवण आणि तुम्ही काय केलं जेवण ते पण सांगा बरं का. <laughs> आज स्पेश आज स्पेशल आहे ना म्हणून विचारत आहे बरं का रॉयल दादा, इंडियन दादा. ताई तुमचे लाईव्हमध्ये तुमचे पी एस आय पण करतात, आय पण असतात. जाऊ द्या दादा, नक्कीच या दादा, विसरू नका. अकरा साडे अकरा वाजता लाईव्ह. इंडियन दादा काय करता? हो आरतीताई नक्की येणार. स्वामी म्हणतात चुकून महत्वाची असेल, चूक महत्वाची असेल तर व्यक्ती सोडा, व्यक्ती महत्वाची असेल तर चूक सोडा. पण जाणून बुजून चूक करायचीच नाही ना. ताई तुमचे बाल दिसत नाही, झोपले का हो? हो गजानन दादा, पिल्लू झोपली आत्ताच बरं का. चला बाय. ओके आरतीताई, बाय बाय. गजानन दादा काय खाल्लं तुम्ही सांगा ना. इंडियन दादा तुम्हाला विचारलं, सिद्धार्थ दादा तुम्हाला विचारलं मी काय काय खाल्लं. प्रवीण दादा नमस्कार, सप्रेम नमस्कार मॅडम, नमस्कार नमस्कार प्रवीण दादा हाय. आमच्या आमच्यासारख्या शाकाहारी माणसाची काय स्पेशल भाजी असणार आहेत? भेंडी. हो का, बरं बरं, सॉरी सिद्धार्थ दादा बरं का, मला माहीत नव्हतं तुम्ही शाकाहारी आहात ते. बाय आरतीताई, like done. Thank you Kalappa दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय वहिनी, हाय दादा नमस्कार. जय भीम, जय भीम अतुल वाघमारे.
तर झालं का अतुल वाघमारे, जेवण झालं का? लाईक डन ताई. ओके अतुल दादा, जेवण झालं का तुमचं? दादा हाय, नमस्कार. आज खूप सुंदर दिसताय. हाय, नमस्कार. नाही, हॉटेलमध्ये आहे. हो का, बरं बरं. ताई, आज मी मच्छी खाल्ली बरं. हो का गजानन दादा, मस्तच मग जेवण.